जय शिवराय मित्रांनो, शाश्वत फार्मस् या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आपला पहिला व्हिडिओ बनवतो आहे आपल्या चॅनलवर, त्यामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. माझं नाव संदीप विश्वनाथ आवटे, मी राहायला सांगलीमध्ये आहे. आपला फार्म शाश्वत फार्म हा सांगलीजवळच Kupwad M I D C Savali या गावामध्ये कुपवाड एम आय डी सीला लागून आहे. माझं शिक्षण हे बी ई सिव्हिल झालेलं आहे सांगलीच्या वालचंद कॉलेजमध्ये आणि मी व्यवसायानं सिव्हिल इंजिनियर आहे. तसंच माझं पहिल्यापासून ही आवड शेतीमध्ये होती, शेतीमध्ये काहीतरी करायची इच्छा होती. लॉकडाऊनच्या थोडा अगोदरपासून मी या व्यवसायात उतरायला सुरुवात केली आणि आता एक साडेतीन ते चार वर्ष झालं आपण शेळीपालनमध्ये यशस्वीपणे काम करत आहोत. मित्रांनो, एक साधारण चार वर्षापूर्वी मी पहिल्यांदा शेळीपालनचं ट्रेनिंग घेतलं. त्यावेळेला अक्षरशः शेळी म्हणजे काय हे फक्त बघून माहीत होतं की बाबा ह्या प्राण्याला शेळी म्हणतात, त्याच्या पलीकडे शेळीबद्दल फारशी काही माहिती नव्हती. आणि तिथून वेगवेगळे प्रशिक्षण घेत घेत, माहिती घेत घेत आता आपण इथंपर्यंत आलेलो. फार्म सुरू केल्यानंतर बऱ्याच अडचणींना आपण तोंड दिलं, हा खूप काही नुकसान सहन केलं, बरेच आपले प्राणी आपल्या हातून दगावले. या सगळ्यामुळे खूप मानसिक त्रास होत होता, आर्थिक नुकसानही होत होतं. माझा एक चांगला सेटल असलेला उद्योगधंदा सोडून मी नवीन उद्योगात प्रवेश करत होतो, त्यामुळं फार टेन्शन पण येत होतं. पण एक ठरवलं होतं की बाबा एक हजार दिवस या उद्योगात टिकून राहायचं, कारण आपण ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेला फार चांगले चांगले लोकही आपल्याला गाठ पडले होते. त्यांनी दिलेला एक मोलाचा सल्ला होता की कोणताही उद्योग सुरू करत असला तर त्याच्यात कमीत कमी एक हजार दिवस टिक, त्या हजार दिवसानंतर आपण त्या उद्योगात नक्कीच यशस्वी होतो. आज तसंच थोडंफार वाटत आहे मला. मित्रांनो, ह्या तीन चार वर्षाच्या प्रवासात मला अजून एक अनुभव आला. बरेच नवीन शेळीपालक जे चालू करत होते ते आपल्याकडे माहिती घेण्यासाठी, मार्गदर्शनासाठी यायचे. त्यांच्याशी चर्चा करताना एक गोष्ट लक्षात येत होती की बाबा ह्यांची सुरुवात अशीच आहे जशी माझी आहे. जे सुरुवातीला मी नुकसान सोसलं, जो मानसिक किंवा आर्थिक त्रास मला झाला तो ह्यांनासुद्धा होणार आहे. मग मी त्यांना कळकळीनं एक मार्गदर्शन करायचा प्रयत्न करायचो की का बाबा तुम्ही कमी जनावरं घेऊन चालू करा, की तुम्ही अशा पद्धतीने करा, जास्त खर्च करू नका. पण जसं माझी मानसिकता होती सुरुवातीला, एक उत्साह, अतिउत्साह म्हणा, त्यात आपण दुसऱ्या कुणाचं ऐकत नाही शक्यतो, तशीच त्यांची पण होती. त्यांनीसुद्धा चालू केले आणि त्यातले बरेच आता बंद पडलेत. मला हा प्रॉब्लेम एक लक्ष दिसून आला की बाबा सगळ्यांचाच कॉमन प्रॉब्लेम आहे. सर्वजण जे शेळीपालनात उतरतात मोठी मोठी स्वप्न घेऊन उतरतात, रातोरात लखपती करोडपती व्हायचे स्वप्न असतात आणि त्या नादात शेळीपालन चालू करतात, आवाच्या सव्वा खर्च करतात आणि फेल जातात कुठेतरी.
मित्रांनो, असं म्हणतात की शेळीपालनाचे जेव्हा दहा शेड उभा राहतात तेव्हा कालांतराने वर्षाच्या आतच त्यातले नऊ शेड बंद पडतात आणि एकच शेड चालू राहतो. ही परिस्थिती आपल्याला बदलायची आहे मित्रांनो. यासाठीच एक आपण पाऊल टाकत आहोत, त्यात आपल्या सर्वांची साथ अपेक्षित आहे. चला तर मग सुरुवातीला मी तुम्हाला आपल्या शेडची, आपल्या फार्मची ओळख करून देतो.
हा छोटासा शेवग्याचा प्लॉट आहे आणि इकडं हत्ती घास लावलेला आहे.
आपण इथं काय काय करतोय याची एक माहिती करून देतो.
आपला शेळ्यांचा फार्म आहे. इथं आपलं ऑफिस आहे. हे आपलं तुतीचा प्लॉट आहे. इथं समोरच्या बाजूला सुबाबळचा प्लॉट आहे आणि हा दशरथ घास. हे इथं आपण आजोला केलेला आहे. आजोला आपल्या जनावरांच्या खुराकमध्ये फार महत्त्वाचा घटक आहे, त्यामुळे त्यासाठी जेवढे शक्य तेवढे बेड आम्ही लावलेले आहेत इथं. हे आपण ट्रायल बेसिसवर सध्या गांडूळ खत करत आहे. असं वाटतंय थोडं जमा लागलं आहे, कारण वरच्या बाजूला थरात आता गांडूळ खत तयार झालेलं दिसत आहे. इथं आपलं प्राण्यांचे वजन करण्याचा काटा, कुट्टी मशीन आणि हा सुका चारा स्टोअर करण्यासाठीचा शेड आहे. हे आपल्या गाई मशीनचं शेड आहे. आपल्याकडं दोन गाई, एक कालवड, हा खोंड एक आहे, एक म्हैस आहे आणि हा दोन पंढरपुरी रेड्या आहेत. इकडं या बाजूला आपण ईदची बोकड जी कुर्बानीसाठी आपण दरवर्षी विकतो त्या बोकडांचा विभाग केलेला आहे इथं. इकडं ते मुक्त संचारमध्ये असतात. हा आपला मेन शेड आहे. इथं आपण आपल्या शेळी बोकड जे ब्रिडिंगसाठी आपण ठेवतो ते प्राणी सर्व इथं आहेत. आपण ब्रिडिंगमध्ये मेन बिटलमध्ये काम करतो मित्रांनो, पण त्याबरोबरच आपल्याकडे देशी शेळ्यासुद्धा आहेत आणि बरबरी शेळ्या आणि एक दोन जातीच्या शेळ्या आहेत. आवड आहे आपल्याला वेगवेगळ्या जातींची, त्यामुळे आपण थोड्याफार त्या जातीसुद्धा ठेवलेल्या आहेत, पण मुख्य जात आपली बिटल आहे. दोन बिटलचे ब्रीडर आहेत आपल्याकडे, मोठे बोकड आहेत दोन. हा छोट्या पिल्लांचा कप्पा आहे, जे अजूनही दुधावर आहेत, आईचं दूध पितात ते पिल्लं इथं असतात. औषध वगैरे आपले इथंच असतात. हे आत्ता नुकतेच जमलेले दोन पिल्ले आहेत. ही पिल्लांची गव्हाण केलेली आहे आपण. थोड्या देशी कोंबड्यासुद्धा आहेत आपल्याकडं. यावेळेला थोडी संख्या कमी झाली आहे, आपण आता हीच संख्या वाढवायची आहे. त्यासोबतच आपण बदक आणि गिनी फाऊल, ज्यांना बरेच लोक चिनी कोंबड्या म्हणतात, ह्यासुद्धा सांभाळलेल्या आहेत.
तर मित्रांनो, कसा वाटला आपला फार्म? हा फार्म जेव्हा आपण सुरू केला तर मला बऱ्याच चांगल्या लोकांच्याकडून खूप छान मार्गदर्शन मिळालं होतं. त्यांच्या मार्गदर्शनामुळे मी आज इतका यशस्वी होऊ शकलो इथं. पण सोबतच काही फसवणारी लोकंसुद्धा गाठ पडली होती, फसवणूक झाली आपली.
किंवा काही आपल्याकडूनही चुका झाल्या. मग आता ठरवलं की आपल्या ज्या चुका झाल्या, आपली जी फसवणूक झाली ती इतर नवीन लोकांची होऊ नये त्याच्या हिशोबानं आपण आज हा व्हिडिओ बनवतो आहे. इथून पुढचे आपले व्हिडिओ त्या हिशोबानंच असणार आहेत, त्या दृष्टीनंच असणार आहेत की जे नवीन शेळीपालक ह्या शेळीपालन क्षेत्रात प्रवेश करायला लागल्यात त्यांची कुठेही फसवणूक होऊ नये, त्यांना अपयश येऊ नये. मी जेव्हा सुरू केलं तेव्हा मी यूट्यूबवर व्हिडिओ बघूनच सुरुवात केली होती. यूट्यूबवर खूप सारे व्हिडिओ बघितले होते, खूप सारे फार्मची माहिती घेतली होती. पण एक लक्षात येत होतं की मॅक्सिमम यूट्यूबवर जे व्हिडिओ बनवले जातात त्यांचा हेतू एकच असतो की बाबा जास्तीत जास्त लाईक, जास्तीत जास्त व्ह्यूज, जास्तीत जास्त त्यांचा व्हिडिओ बघितला जावा. ह्यासाठी त्या फार्मचे आकडे फार वाढवून चढवून दाखवले जायचे. एका वर्षात दहा लाख, एका वर्षात करोड रुपये, असं काहीही वाटेल ते आकडे दाखवले जायचे. पण जेव्हा ह्या क्षेत्रात पडलो, आता तीन ते चार वर्ष या क्षेत्रात काम करतो, तेव्हा मला लक्षात यायला लागले की हे सगळे आकडे फसवे आहेत, सत्य तसं काहीच नाही आहे मित्रांनो. मग सत्य सांगणारं कोणीतरी पाहिजे, त्यासाठी आपण हे व्हिडिओ बनवायला लागलो आहे, त्यासाठीच आपण चॅनल सुरू केलेलं आहे. असं नाही की याच्या अगोदर कुठलेच चॅनल नाहीत, आहेत काही खूप चांगले चॅनल आहेत. जसं की आपण सतीश अणे सरांचा आधुनिक शेती शेळीपालन बघतो, आधुनिक शेती फार्म सॉरी सतीश अणे सरांचा, आपले समी सुमित भोसले सरांचा कॅलिफोर्निया थर्टी, त्यांचे तर व्हिडिओ मला फार आवडत होते, फार माहितीपूर्ण व्हिडिओ असायचे सरांचे. अलीकडे त्यांनी फार दिवसात काही व्हिडिओ बनवलेले नाहीत. आशा करूया की सरांचे पुढेही मार्गदर्शनपर व्हिडिओ आपल्याला मिळत राहतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेळ्यांचे आहारशास्त्र समूह महाराष्ट्र हा एक असा ग्रुप आहे ज्याच्याशी मी नशिबानं जोडला गेलो. त्यांच्या सुरुवातीला मी व्हॉट्सअप ग्रुपला जोडला गेलो, आता त्यांनी टेलिग्रामवर काम करतात, त्या ग्रुपलाही मी जोडला गेलेलो आहे. तिथं फार सुंदर माहिती मिळते मित्रांनो, आणि कोणत्याही मोबदल्याच्या अपेक्षा ठेवल्याविना तिथं काम केलं जातं. असे लोक आपल्याला भेटले पाहिजेत तरच आपण यशस्वी होऊ शकतो. शेळ्यांचा आहारशास्त्र यांचासुद्धा यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर तर फार सुंदर व्हिडिओ आहेत शेळ्यांची माहितीपूर्ण. फार तज्ज्ञ लोकांनी तिथं व्याख्यान दिलेले आहेत, ते व्याख्यान आपल्याला तिथं पाहायला मिळतील, तिथंसुद्धा नक्की पहा. मोजके यूट्यूब चॅनल आहेत जे आपल्याला माहिती देतात, पण आपण त्याच्यापर्यंत पोहोचू शकत नाही किंवा ते चॅनल आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत काही कारणाने. मग त्यासाठीच हा प्रयत्न आहे की जे गरजू आहेत, जे फसवले जाणार जात आहेत, ज्यांना अपयश येत आहे, ज्यांना नवीन सुरुवात करायची आहे, खरं कशी करायची ही माहीत नाही, अशा लोकांच्यापर्यंत पोहोचणं आपली ही प्राथमिकता असणार आहे. हे छोटे मोठे सर्व काही आपण गोष्टी आपल्या शेळीपालनासोबत करत आहोत, जसे की बदका बदकपालन आहे, कोंब देशी कोंबड्या आहेत, देशी गाई आहेत, काही म्हशी आहेत. आपण आजोला केलेलं बघितला, गांडूळ खत केलेलं बघितलं. ह्याच्यात हेतू एकच आहे मित्रांनो की नुसतं शेळीपालनावर तुम्ही मोठं होऊ शकत नाही, त्याच्यासोबत तुम्हाला त्याच्या पूरक जोडधंदे द्यावे लागतील.
हे दाखवण्यासाठी मी आता हा व्हिडिओ केला होता. आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्याद्वारे अशा नव लोकांपाशी पोचण्याचा प्रयत्न करत आहोत की जे नवीन आहेत, जे याने नुकती सुरुवात केलेली असेल किंवा नुकती सुरुवात त्यांचं करायचा विचार चालू असेल, अशा लोकांच्यापर्यंत पोचण्याचा आपण प्रयत्न करत आहोत की जेणेकरून त्यांना लक्षात यावं की बाबा ह्याच्यात काय चुका होऊ शकतात, आपली कुठं फसवणूक होऊ शकते, आपण अपयशी का होतो हे त्यांना जर सुरुवातीलाच कळलं तर पुढे जाऊन ते अपयशी होणार नाहीत. यासाठी आपण हा प्रयत्न आपण इथून पुढे आपल्या यूट्यूब चॅनलवर जे व्हिडिओ बनवणार आहोत त्यांचे वेगवेगळे प्रकार अस का आपण केलेले आहेत. ते प्रकार असे असतील. पहिला प्रकार असेल यशस्वी शेळीपालन. याच्या अंतर्गत आपण नवीन जे शेळीपालक सुरुवात करत आहेत किंवा जे नुकती सुरुवात केलेली आहे त्यांच्यासाठी शेळीपालनाबद्दल सखोल मार्गदर्शन करणार आहोत. शेळीपालनात येणाऱ्या अडचणीबद्दल माहिती देणार आहोत. शेळीपालनातले बारकावे सांगणार आहोत. दुसरा प्रकार असणार आहे आपल्या अनुभव भेटी. याच्यात जे अनुभवी शेळीपालक पहिल्यापासून शेळीपालन करत आहेत यशस्वीपणे त्यांच्या आपण भेटी घेणार आहोत. त्याच्यानंतर असणार आहे शेळीपालन व पूरक जोडधंदे. याच्या अंतर्गत आपण शेळीपालनासोबत आणि इतर कोणते पूरक जोडधंदे करू शकतोय की जेणेकरून आपल्याला उत्पन्नाला हातभार लागला जाईल जाईल. ह्या हिशोबानं आपण वेगवेगळे उद्योगधंदे आपल्याला सांग दाखवणार आहोत. जे लोक ते करत आहेत त्यांच्या गाठीभेटी घेणार आहोत, त्यांच्या त्या ठिकाणी जाऊन त्याच्याबद्दल माहि मार्गदर्शन करणार आहोत. त्यानंतर असेल देशी गोवंश पालन. यात आपण देशी गाई संगोपनाबद्दल माहिती देणार आहोत. सध्याच्या काळात नितांत गरज असणारी एक गोष्ट आहे देशी गाई. आपण विविध ठिकाणी ऐकत असो, वाचत असो किंवा पाहिलं असेल, देशी गाईची सध्या आपल्याला किती गरज आहे. ज्या काय आपण आता पर्यावरणाचा ऱ्हास लावलेला आहे, सुरू केलेला आहे, त्याच्यातून परत यायचं असेल किंवा त्याला कुठंतरी थोपवायचं असेल तर बऱ्याच गोष्टी करणं गरजेचं आहे. त्यापैकी एक आहे देशी गाई. देशी गाई पालन प्रत्येकानं करावं, प्रत्येकाच्या दारात एखादी तरी देशी गाई असावी हा उद्देश आपला आहे. त्यामुळे आपण देशी गायींच्याबद्दलही अधूनमधून माहिती देत राहू. देशी गाई सांभाळणाऱ्या आपल्या मित्रांना भेटत राहू, त्यांच्याकडून माहिती घेत राहू. मी स्वतःही देशी गायींच्या बाबतीत आता शिकत आहे मित्रांनो. माझ्याकडे आता माझ्या दोन तीन गाई देशी गाई आहेत, मी संगोपन करत आहे, मला वाढवायच्या आहेत आणि त्यांच्याबद्दल जितकी होईल तितकी माहिती आपण घेणार आहोत. तुमच्यासोबत मी पण शिकेन. त्यानंतर आपण अजून एक प्रकार ठेवला आहे की थोडक्यात बोलूया. यातून आपण आपले शॉर्ट्स व्हिडिओ टाकत राहू, ज्याच्यातून आपले थोडक्यामध्ये पण महत्त्वाचे मार्गदर्शन आपण आपल्या व्ह्युअर्सना कर करत राहू. आपला शेवटचा प्रकार असणार आहे प्रेरणादायी. प्रेरणादायीमध्ये आपण आपल्या समाजात किंवा आपल्या कृषी क्षेत्रात ज्याने खरोखर प्रेरणादायी कर्तृत्व केलेलं आहे अशा लोकांना भेटणार आहोत, त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. असे वेगवेगळे सदर आपले आपण केलेले आहेत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. ह्याच्या या सदराच्या खालीच आपले सर्व व्हिडिओ बनत असतील, जेणेकरून ज्यांना जे व्हिडिओ पाहायचे आहेत, ज्यांना जे व्हिडिओ उपयोगाचे आहेत त्यांना ते व्हिडिओ पाहता येतील, मार्गदर्शन घेता येईल.
आणि मित्रांनो, मला सोबत तुमचंही मार्गदर्शन पाहिजे. आपल्या कमेंट्समधून वेळोवेळी तुम्ही मला ते मार्गदर्शन करत राहाल अशी अपेक्षा करतो. हे जे आपले वेगवेगळे सदर मी आत्ता सांगितले, वेगवेगळे प्रकार सांगितले, ज्यामध्ये आपण व्हिडिओ बनवणार आहोत. माझ्या नवीन शेळीपालकांना माझी विनंती आहे की त्यांनी ज्यावेळी हे व्हिडिओ पाहता, विशेष करून यशस्वी शेळीपालन हे ज्या वेळा व्हिडिओ पाहता तेव्हा सुरुवातीला हे व्हिडिओ शांतपणाने पहा आणि दुसऱ्या वेळेला हे व्हिडिओ पाहायला घेताना वही आणि पेनसोबत घ्या आणि नोट्स काढा. हे नोट्स तुम्हाला तुमच्या शेळीपालनात फार उपयोगी पडतील. तर मग मित्रांनो, आता रजा घेतो तुमची. आपला हा प्रयत्न तुम्हाला आवडला असेल आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचावा असं वाटत असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावा अशी आपल्याला नम्र विनंती आहे. धन्यवाद.